आर्यन दादाला केव्हापासून म्हणतेय खायला काहीतरी घेऊन ये, खायला काहीतरी घेऊन ये. कसा बसलाय ठमया बघा, तुम्हाला दाखवते. आर्यन दादा उठकी, जा ना काहीतरी खायला घेऊन ये.
काय ए बाबा जा आता, लव वैताग आला एक तर खाली उतरायचा.
काय रे असं करायला लागलं, थंड पाज नाही तर काहीतरी.
ए, पडलं.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ कसा पसारा करून बसतो रे आर्यन तू.
काय काय बोलत होती बोल.
थंड काहीतरी घेऊन ये.
कुठून आलं थंड?
<coughs> घसा कोरडा पडलाय आता.
दुकान बंद झालं चार वाजता.
चार वाजता दुकान बंद होतात का उघडतात आर्यन?
एक ते चार आमच्याकडे दुकान बंद असतात.
गप,
जा, तू जा ना खाली.
मी का जाऊ तुझा?
मला वैताग आलाय.
जा ना, एकटा आईला बरं नाही आपल्या, कसं करावं
मग आईला बरं नाही तर थंड प्यायचं असतं का त्यात?
मग आता घसा कोरडा झालाय.
अबे पाणी पी.
हा जा आपल्याला जा काहीतरी थंड घेऊन ये.
जा की जावं मागासपासून तिथे थंडान थंडान करायला लागली.
कसले फालतू नखरे करतो आर्यन.
हा, मी नखरे करतच नाहीये ना.
जा ना मग, मस्त काहीतरी थंड आण, त्याच्याबरोबर मस्त चमचमीत असं काहीतरी खायला आण.
नको,
जा ना, खूप इच्छा झाली खायची.
लय वैताग आले मम्मी, का असं करायला लागली, का त्रास द्यायला लागली?
कसं रे आर्यन, तुला कधीतरी काम बोलते तर ते पण नाही ऐकत तू.
झेप्टो मारतो.
झेप्टो बिप्टो नको, काय गरज नाही, ते झेप्टोवर काय नाही मिळत.
हा झेप्टो. हा भेटतंय, चिप्सचे पुडे भेटतात मस्त की, कोल्ड्रिंक भेटतं. झेप्टो करतो.
झेप्टो नको करू.
आज women's day, happy women's day.
गप, लय लवकर आठवलंय रे तुला.
नाही मला लक्षात होतं, मला सकाळपासून लक्षात आहे.
मग तुम्हाला काय गिफ्ट दिलं ते सांग.
काय हे काय मागवतो ना चिप्सचे पुडे.
<laughs> किती आगाऊ आहे बघा, हसतोय बघा कसा ते बघा, किती आगाऊ पण आहे रे अंगात तुझ्या आर्यन. काय काय गिफ्ट दिलं म्हटलं ना मला बोलतोय मागवतो ना तुला चिप्सचे पुडे.
हा मग आर्यन म्हणते
हा ना,
येडी आहे का?
मी काय चिप्स, मी काय लहान बाळ आहे का काय मला चिप्सचे पुडे मागवतोय?
कुची कुची कुची.
हा चला आज आपण वुमन डे बाहेर जाऊ कुठंतरी फिरायला.
ते वुमन डे राहून दे घरातच,
का बरं आज आर्यन दादाला
राहून दे. मला आज घरात हलायची इच्छा नाही होती. मी कुठं बाहेर तरी गेलो का सकाळपासून?
आज आज आर्यन दादाला सुट्टी आहे, त्यामुळे आर्यन दादा बघा कसा निवांत बसलाय मोबाईल खेळत.
मी आज सकाळपासून कुठं बाहेर तरी गेलो का ते सांग पहिले.
मग मम्मीसाठी जायचं असतंय. तुम्हाला काय गिफ्ट दिलंय असतंय बोल वुमन डेचं?
काय ते वुमन डे विमन डे तसलं काही नसतं फक्त.
का बरं?
काय कसलं वुमन डे आणि कसलं काय
मग आता सगळे सेलिब्रेट करतात ना वुमन डे, आपण नाही करायचं का?
काय
महिला दिन कशाला बनवलंय?
हा
महिलांचा खास दिवस असतो आज.
त्यांचा खास दिवस जाऊन दे मम्मी, नको असं करायला लागली.
हां बघा कसा आळशी आगाऊ.
इतका आगाऊ आणि आळशी आहे ना, असंच प्रत्येक वेळेस करतो. त्याला म्हटलं ना काय आणायचं आहे, हे आणायचं आहे, ते आणायचं आहे, हां, इतका आळसपणा करणार. आणि आज तर काय वुमन डे, त्याला <laughs> मी एक सांगू का, वुमन डे मी पण नाही मानत, कारण की आहे ना रोजचा दिवस जो स्त्रियांचा असतो तोच असतो.
उमन
हे डेज वगैरे आम आपण बनवले, ज्यांना काही म्हणजे जे हाऊसवाईफ असतात ते बिचारे तर हे काय सेलिब्रेट करत नाही. त्यांचं घर आणि त्यांचं काम आणि हे सगळ्यातच त्यांचा दिवस निघून जातो. त्यांची मुलं बाळं सांभाळण्यात, त्यांच्या मिस्टर किंवा त्यांची फॅमिली सांभाळण्यात हा आमचा दिवस असा निघून जातो. जरी जॉब करणारे असेल तर काहींना तर ऑफिसमध्ये जॉब करतात, ते काय एक सेलिब्रेशन म्हणून एक दोन तीन मिनटं आपलं काय सगळे बायका बायका मिळून आईस्क्रीम खा, हे खा, ते खा करतात. पण तुम्ही मला खरं सांगा, त्या दिवशी खरंच तुम्ही तुमच्या बायकांना सुट्टी देता का कुठल्या कामासाठी? नाही देत. मग हे वुमन्स डे सेलिब्रेशन कोण करतं माहिती आहे का? जे एकदम रिकामी असतात, कामधंदा करायला त्यांच्याकडे काही म्हणजे असं हेच नाही आहे की बाबा त्यांना काही डोक्यात विचारच नसतात, फ्रँक असतात, रिकामटेकडे असतात, ते लोक हे सगळे डे सेलिब्रेट करतात.
रिकाम टेकडे लोक.
आपल्यासारखे जे जॉब करतात किंवा जे घर घरात हाऊसवाईफ असतात त्यांना ह्याच्याने काही घेणं देणं नसतं. बिचाऱ्यांचा रोजचा दिवस चालू होतो आणि रोजचा दिवस संपतो, कारण आपण मिडल क्लास फॅमिली आहे, आपण काय असं जास्त हायफाय फॅमिली नाही आहे, त्यामुळे हे सगळे डेज वगैरे आपण नाही सेलिब्रेट करत. हे चोचले मला आवडत पण नाही. कमेंट करून नक्की सांगा, माझं काय चुकलं असेल तर क्षमा करा, पण कमेंट करून नक्की सांगा की मी बोललेलं खरं आहे का खोटं आहे.